होय. येताय काय नदीला का? आज निघते ती कडू का सगळं. चला, राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आम्ही आता निघालोय बह्याला. हे सगळं देवबासाच्या आधीच दोन्ही बिन धुयाचं असते, पण आम्हाला असते सवड. आता काय मागं लावून घेतले म्हणजे तेवढं चालायचं. काय भावाला पण काम नसते आणि मला पण. आयला कुठं जमीत आता अजून काय बिराड यायचं आहे. त्यामुळं असल्या गोष्टी होत राहते. या असल्या गोष्टी टाइम मॅनेजमेंट नुसार करायला लागते, काय पर्याय नसतो. चालाय शेवटी कसं आहे, सगळ्याच गोष्टी साध्य होणं शक्य नसतं. तर आता बघू, धुणं पिणं धुवून मस्तपैकी आता आजचा दिवस सगळा नदीवरच काढायचा. कृष्णा नदी पूल, कृष्णा नदी बहे हे लोकेशन आहे. पक्षी बघ कसलं भारी. आता बघा, ही सुगीचा दिवस चालू होती ती. आता इथनं पुढं सगळं सुगी चालू, सोयाबीन चालू, भात काढणे चालू. आता आमचं पण कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं की भात आज त्याला महिनाभर अवकाश आहे. तर सुगीचा दिवस म्हणजे कसं भरभराट होती. भुईमुग, सोयाबीन, भात, म्हणजे जेवढ्या आपल्या घरादाराला खायच्या ज्या वस्तू लागते त्या, त्याचा हे सुगीचा दिवस म्हणून याला सुगीचा हंगाम म्हणते ती. आता तारीख आता बघा, ही जवळजवळ डिसेंबर पर्यंत बहुतेक सुगीचा हंगाम चालतो असं एक मला तर माहिती आहे. अजून काही ज्यांना माहित असेल त्यांनी सांगावं. पावसाळा संपून हिवाळा चालू आहे, हे जे वातावरण असते की नाही, ह्यात सुपीकता येते चांगली, म्हणजे पिकाला असू दे किंवा धान्यांना असू दे, त्यामुळे ह्याला सुगीचा हंगाम म्हणते ते. आणि त्यातलंच हे प्रकार म्हणजे सगळं घरदार झाडून बिडून आईनं काढलेलंच, आईनं आणि भाचीनं, हे जे आमचा कॅमेरामॅन आहे तिनं काढलेलं. त्यामुळे काय आहे की आता असले आता हे कसं जरा वाईट कष्टाचं काम आहे, त्यामुळे म्हणलं चला वॉशिंग मशीन घेऊया म्हणले, आई म्हणते नको, काय वरडायचं आहे. दाखवा पुढं. हे बघा, आता सोयाबीन वगैरे सगळं काढणी चालू आहे. हे दिवाळी आली की बघा माणसांच्याकडे पैसे लागतील म्हणून त्याला एक हे आंतरपिक सोयाबीन, भुईमूग, कडधान्य आणि काय जेवढे आपल्याला खाण्याजोग्य खाण्या इतपत योग्य आहे ती तेवढी सगळी कडधान्य बाजारात विकून शेतकरी आपली उपजीविका करत असतो. आता शेतीवर का या सगळ्या गोष्टी माहितीच आहे त्या, पण जी नवीन पिढी आहे, जे आता जे अग्रेसर आहे ती सोशल मीडियावर, त्यांना ही जुन्यातल्या परंपरा आणि पिढी माहितीच नाही हो. सुगीचा दिवस कसा म्हणायचं बाबा, कशासाठी सण साजरा करते ती, या काहीच गोष्टी माहित नाही त्या. रस्ते जाईल तिकडे बॉम्ब. ह्या रस्त्याला चालू गाडी चालवताना मला असं वाटलं की सेम आपल्या नॅशनल हायवेला गाडी चालली होती, कारण की असं डबर तिथं पण आहे. त्यामुळे तिथला रस्ता आणि ह्यो रानातला रस्ता एकसारखाच आहे. हे बघा, सेम काय रस्त्यात फरक नाही. रानातला रस्ता बरोबर, म्हणजे हायवेचा रस्ता नको असं काम झालं. सगळीकडे सेमच डबर आहे. काय वाट लावल्या भारताची, काय आहे ना महाराष्ट्राची, भारताची नाही महाराष्ट्राची वाट लावल्या.
माणसं आली त्या.
तर
दोन
गर्दी आहे.
करते.
इथं बघ की दोन्ही वाळत घातले.
किती बी सांभाळून देऊ द्या त्यांना एकटा बास. माणसं आली ती आहे हाय तिथं जागा इथं.
कुठं आहे?
ही काय गाडी फोर व्हीलर घातली खाली.
होय, पण जागा पाहिजे का नको?
इथं गावती की जागा, त्याला काय टाइम लागते ही जागा हुडकाय.
आणि तुम्ही आहे त्यांची बी कधी धरते.
आता तिकडं बघूया का. पाणी आलंय की.
ती कमी आहे पाणी. व्हायचं आहे मस्त सांडा.
बरोबर.
बंद.
गणपती विसर्जन करायचं इकडं, दोन तुझ्या इकडं जाऊ झाड. पुढं जा. हा. गाडी मध्येच लावली. जरा पुढे घेऊ का गाडी?
इथं बरोबर सोडा मग.
कुठे ठेवायची?
आड्याला आड्याला पायात पायात.
हा.
हे म्हणतात ना.
देवान कुत्र येईल.
पडशील. असं कशाला घेतलंय? सगळं बांधलेलं होतं नव्ह का गटुळ्यात?
अरे का मेर काय सोनू जेवण करून आण.
हा. हे फोन आलाय.
मेरा जूता है जपानी ये पतलूनी.
इकडून जावा, इकडून बरं जावा तिकडून. लाल टोपी नाही, जर्मनची टोपी.
ओ कॅमेरामॅन या, तू या जाय तू ना.
हे हळू हळू, पाय घसरतेत. हो, इथं इथं जा, इथं इथं जा की नाही घसरत. हा, ये इकडे, इकडे ये, त्या दगडाजवळ ये.
माय जगन्नाथ बापू अनाथांचा नाथ.
जाऊ दे.
आवर आवर, लगीन झाले असते.
चला आपटा.
रोट्या, हा शेवभाजी, जिरा राईस, बिसलरी.
बघ.
हा वडापाव, हा भजी.
काय तर राहिलं, काय तर राहिलं.
आईस्क्रीम आता पुढल्या दुपट्यात घे.
पाणीपुरी पण राहिली की.
आलो बघ पुण्यात. अरे हो, पॅसेंजर मागत राहील ना. वय स्टेरिंग घाट लागला बघ.
वय वय वय.
हा.
आणले त्या.
या इकडे ड्रॉपिंग करून येतो.
मानायच्या आपटा.
आता गाडी पुण्यात कोल्हापूर. हा, चला. लावल्या ब्रिज. सातारा.
तिला हसू नको ग, बस. तू हसतेस कशाला ग? ए मामा ग, बळ जाते तिथं.
आला पेठ नाका. आवर आवर वाटर डायरेक्ट आता कोल्हापूर. हा हा. आला बघ वाटर. हा हा, कोल्हापुरात पोचली गाडी. हा हा. दगडा आपटू. Hi public.
बाहेर नाही, किती वेळ झाला बसलाय?
आलो आलो. तर मंडळी, कसं आहे बघा, वर्षात एक दोन वेळा तरी एखादा हेल्पर दोन असा एखादा दुसरा हेल्पाडा मारायला लागतो. आता बघू, मस्तपैकी घरात आणलंय जेवण हाय का ते पण डोग्याच्या महिने नेलं कोणा. हाय हाय. ते झालं की मस्तपैकी आपलं जेवण परत आणि रिटर्न. हे असं मस्तपैकी नजारा सगळे आली ती बघा इथे. रामलिंग बेट बहे.
काय?
नाकात दोन पाय. हे पुसून काढा, जेवायचं आहे आता. त्याला चटणी आणले ना, हेच काय भात बटाटा आहे. हा, तू पण चटणी दे दे. दही नको मला, तुम्ही खावा दही. कट कसा आलाय
जोरात.
आहे का नाही? ह्याचा शेड तयार केले का? तर मंडळी, या जेवाय. आम्ही आता नदीकडेला मस्तपैकी जेवणावर ताव मारत आहे.
पाणी.
थांब जरा.
तोंडाला होत.
बस.
गाव या गाव गोळा व्हायच्या आधी आमचं आपलं झालं सगळं उरकून. सकाळ सकाळ झालं की बरं असते, तरी पण आम्ही लेटच झालो. वर्षात ना दोन वेळा, एकदा पाडव्याला आणि एकदा नवरात्रीला. आता खडखडीत वाज बघा सगळं. चला जाऊया का? वाजे वाजे ते प्लास्टिक दे इकडे, दोन्ही पण पिशव्या द्या. कचरा करायला नको.
कुठल्या?
कचरा कशाला करायचा? हा पायात दे पिशवी इकडे. आता याने कोण सांगायचं कचरा करू नका म्हणून, काय करायचं आपल्याला? ज्याला पटेल ते स्वच्छता ठेव. हे बन्याल कोणा जाई? रस्त्यात एखादी कचरा कोंडी दिसली की तिथं टाकायचं आहे. असा निसर्ग पुढल्या पिढीला सोपवणं आपलं काम. उगाच आपण घाण करून पुढल्या पिढीला काहीच बघायला मिळायचं नाही हो. हातात एखादी प्लॅस्टिकची बाटली असू दे किंवा कुठली कॅरी बॅग असू दे, तर आपण काय म्हणतो, एवढ्यानं काय फरक पडतोय? खरंच तेवढ्यानंच फरक पडतो. नवीन आधुनिकीकरणामुळे बघा शेती आता करायला सुद्धा सोपी आहे. त्यातलंच ही एक मशीन भात काढणीच आहे हो. भात काढलंय बघा,
हा.
ट्रॅक्टर मध्ये भात आहे म्हणून
हम्म. सुपर आहे एकदम.
रास आहे बघ. एखाद्याला निस्वार्थ भावनेनं मदत केली की त्याचं फळ नक्कीच पुढे मिळतं, अशातलाच एक प्रकार झाला. पुण्यात गाडी हॉल्टिंग होती निगडीत. संध्याकाळी कुठं फिरताय म्हणलं, झोपा बसमध्येच. त्याच्या दुसऱ्या दिवशी साहेबांनी बघा डॉक्युमेंट जमा केली. काय जोडीदाराचं काम झालं म्हणा. मला मेसेज आला.
हम्म.
हा वेळ नाही निघाली का हो? शासकीय मध्ये काम झालं ना त्यांचं, बरं झालं. मला मेसेज टाकला व्हॉट्सअपला <laughs> त्या दिवशी आधार दिल्यामुळे. होय. <laughs> जाऊ का? चला.
कोण रे हो?
या
कोण हे पुढं आहे की हे?
एअरटेलचं चिकन काय
नवा शेंडाचा
शेणाचं
शेंड.
शेण शेण. वाळवा तालुक्यातील आवडते गाव साखराळे, तिथलंच बघा साहेब आहे ती. त्यांनी जर का हा व्हिडिओ बघितला तर नक्कीच त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगावं. सारखी काय गाडी घ्यायची? आम्ही एकदा तिकडे तिकडं. महाराज या, तेवढा हातरून काढा, आम्हाला आलाय काटा.
तिखट आहे त्या.
होय.
झुणका केलायस काय? बिग बॉस कोण जिंकणार?
निक्की. निक्की गेली बाहेर.
काय
तुझं मराठी किती चांगलं आहे.
हे तू निकी दिसतेस का?
काय नाही, निक्की बिक्की मी नाही.
स्वरा बाई म्हण की एकदा.
नाही, तिला येते, तिला येते.
Bigg Boss Marathi season 5 चा विनर आहे सूरज चव्हाण.
आई, निक्की आल्या म्हणायचं नाही, पागल झाला का?
चला जेवा आता, त्यांचं झालं आता आपलं होते. जेव स्वरा.
जेवायलाच लागलोय की मग.
काय या फ्रीजचा तरी काय उपयोग नाही. तर कसं आहे बघा मंडळी, एक गोरगरीब घरातला मुलगा आज स्टार बनतो. सांगायचं झालं तर समय, वेळ, वेळेला वेळेने दिलेलं हे उत्तर म्हणजे बघायसारख्या गोष्टी आहेत त्या. एक ठराविक स्टेजला माणूस वैतागतो, त्यानंतर तो स्वतःला सिद्ध करायला नादात लागतो. आणि खरंच प्रतिस्पर्धी जे आहेत, म्हणजे ज्यांनी भाग घेतलेला, त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन. कारण कसं आहे, स्पर्धेत उतरायच्या आधी महत्त्व त्याला द्यायचं की स्पर्धेत उतरायला शिकलं पाहिजे. म्हणजे जेणे आता जिंकणं हारणं हे पुढचा विषय आहे. आज सूरज चव्हाण दादा बिग बॉस विनर झाला, खरंच मनापासून त्यांचं अभिनंदन. जेवढे उपविजेते आहेत, म्हणजे ज्यांनी बिग बॉसमध्ये एंट्री केली, त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन. कसं आहे, जोपर्यंत आपण रणांगणात उतरत नाही तोपर्यंत त्या खेळाची मजा कशी यायची? म्हणजे एक ठराविक स्टेजला माणूस गेल्यानंतर तो मग स्वतःला सिद्ध करायला नाद लागतो. सध्या आम्ही पण तिथंच आहे, बघू आता काय शेवटी आहे तो तुमचा आणि आशीर्वाद आहे तेच, त्यामुळं बघू. मनापासून आभार आहे इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्या दिवशी.